नमस्कार, तर आज आपण ही अशी कळी बनवायला शिकणार आहोत. या कळीपासून तुम्ही भरपूर प्रकारचे paypusane बनवू शकता. ते कसे तेही दाखवणारच आहे. त्या पहिले कळी कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. तर ही कळी मी साडीपासून बनवली आहे. हे बघा, 1.5 इंच ते 2 इंचापर्यंतची ही पट्टी मी फाडून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे तुम्ही याला डबल गाठ मारायची आहे अशी. हे बघा, अशा प्रकारे. आणि आपण जे सुरुवातीचे फासे टाकतो तर हे असे सुरुवातीचे आपण फासे टाकतो तर तसे फासे इथे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. तर चौकोनी किंवा गोलाकाराचं पायपुसणं कसं बनवायचं तेही मी याच्या पहिलेचे व्हिडिओ बनवलेले आहे, खूप डिटेल्स पासून बनवले आहे आणि तुम्ही त्याला खूप जास्त लाईक केलं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी आता कळी तुम्हाला डिटेल्समध्ये बनवून दाखवत आहे. तर इथं मी 10 फासे हे कळीसारखे बनवून घेतले आहे. आता हे बघा, मागून स्टिकच्या मागच्या साईडनी आणि पुढच्या साईडनी दोन्हीकडनं पण आपण याला विणून घेतलेलं आहे. ते बघा, एका फासेचे किती फासे तयार झाले तिथे 2 फासे, म्हणजे एक फासा इथे काय झालेला आहे, वाढलेला आहे. आता हे बाकीचे जे उरलेले फासे आहे त्याला अशाच प्रकारे विणत विणत खालच्या बाजूला जायचं आहे. तर हे फासे कसे विणायचे काय ते तर मी सांगितलंच आहे की पहिले व्हिडिओ केला आहे, त्यामुळे तेही देखील तुम्ही जाऊन बघू शकता. तर हे बघा, अशा प्रकारे वरपासून खालपर्यंत विणत यायचे आहे आणि खालून मात्र 2 फासे बिना विणल्याचे. हे बघा, हे 2 फासे दिसताय, इथपर्यंत मी विणले, बिना विणल्याचे 2 फासे मी सोडून दिलेले आहे. परत मी मागच्या साईडने आलेली आहे आणि आता खालून वरपर्यंत आपण विणत जायचं आहे. तर इथं मी हे 10 फासे तुम्हाला बनवून दाखवत आहे, पण घरी जेव्हा पायपुसणं विणायचं आहे किंवा बनायचं आहे वापरण्यासाठी तर ते म्हणजे कळीवाला पायपुसणं आपण 30 फास्यांचं बनवणार आहे. तर 30 फास्यांचं पण पायपुसणं खूप मोठ्या आकाराचं बनवून तयार होतं. तर दोन दोन फासे आपण वाढवू शकतो, म्हणजे 30, 32, 34, 36 किंवा मग त्याही पेक्षा कमी 28, 26 असे आपण फासे इथे घेऊ शकतो. तर प्रत्येक वेळेला जेव्हा बी आपण वरपासून खालपर्यंत विणत जाऊ त्यावेळेस काय करायचं आहे, समोरचा जो एक नॉट आहे सुरुवातीचा त्याला आपण डबल विणून म्हणजे स्टिकच्या पाठीमागून पण धागा घ्यायचा आहे. त्यामुळे तिथे काय होतं, एक जास्तीचा not create होत आहे, एक जास्तीचा फासा काय होतोय, बनत आहे. तर परत खालून मी 2 फासे बिना विणल्याचे सोडत वरपर्यंत विणत आले. परत हे बघा, सुरुवातीला काय करायचंय, स्टिकच्या पाठीमागून धागा टाकला आणि समोरून पण टाकला, म्हणजे इथे काय झालंय, एका फासेचे 2 फासे तयार झालेले आहे. आणि परत आपण काय करायचं, वरपासून खालपर्यंत याला विणत जायचं आहे. परत खालून काय करायचे, 2 फासे बिना विणल्याचेच आपल्याला सोडायचे आहे. हे बघा, हे पहिल्या रोचे, दुसऱ्याचे आणि हे तिसऱ्या लाईनचे. इथूनच परत मी स्टिकला धाग्याला मागे टाकलेला आहे. तुम्ही 30 नॉट घ्या चाहे 40 नॉट घ्या, दोन दोन प्रत्येकी दोन दोनच करत फासे आपल्याला इथे सोडायचे आहे. जोपर्यंत आपल्या स्टिक मधले सारे फासे दोन दोन करत खालच्या दिशेला सुटत नाही तोपर्यंत आपल्याला अशाच पद्धतीत वरपासून खाली आणि खालपासून वरपर्यंत विणत जायचं आहे. तर हे बघा, परत मी स्टिकला फिरवलं, परत सुरुवातीला काय करायचं आहे, हे बघा, सुरुवातीला स्टिकच्या मागून आणि समोरून दोन्ही साईडनी घेतला, परत वरपासून खालपर्यंत विणत जायचंय, खालून परत 2 फासे बिना विणल्याचे सोडायचे, म्हणजे सोडलेल्या फास्यांमध्ये परत 2 ऍड करून सोडायचे असतात. हे बघा, हे 2 परत मी सोडले, इथूनच मी धाग्याला पलटवलं. जेव्हा जेव्हा पण आपण दोन दोन करत जेव्हा धागा पलटवतोय तर तिथे थोडासा गॅप क्रिएट होतो. तर ते तुम्ही जेव्हा विणशाल तेव्हा तुम्हाला अगदी डिटेल्समध्ये कळेल किंवा लक्षात येईल की इथे थोडासा गॅप क्रिएट होतो किंवा लगेच ते लक्षात येतं की आपण इथून दोन दोन धागे सोडलेले, दोन दोन नॉट करत सोडलेले आहे. आणि हे एक एक फासा आपल्या वरच्या दिशेने आपण घेतो, म्हणजे एक फासा आपण सुरुवातीला ऍड करतोय, त्यामुळे ही कळी कशी आहे आकाराने थोडी वरच्या दिशेने जाताना तुम्हाला दिसत आहे. तर हे बघा, इथून परत सोडायचे आहे आपल्याला आणि परत वरपर्यंत विणून घ्यायचं आहे. तर हे पूर्णतः जोपर्यंत पूर्ण फासे आपल्याला सोडून होत नाही तोपर्यंत हे असंच विणायचं आहे. तर ह्या कळी सारखे तुम्ही भरपूर प्रकारचे डिझाईनचे paypusane इथे बनवू शकता. तर हे बघा, तुम्हाला साईडला दिसतच असेल पायपुसण्याच्या डिझाईन. तर ह्या साऱ्या डिझाईन अशाच पद्धतीत बनवल्या जातात, पण मी ह्या साऱ्या डिझाईनचे व्हिडिओ स्पेशल कसं विणायचं आहे तेही घेऊन येणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला कोणतेच पैसे लागत नाही. तर म्हणजे मी जेव्हा पण हे व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला याचं नोटिफिकेशन मिळेल. तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही ऑन करा आणि व्हिडिओ जर का आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणीसोबत पण शेअर करा. तर हे बघा, अशा प्रकारे तुम्ही साडीपासून घरच्या घरी paypusane विणू शकता. तर परत आपण मागच्या दिशेने आणि परत वरपर्यंत आता आपण विणून घेऊया. तर शेवटाला किती 3 नॉट माझे उरले आहे. तर दोन दोन करत मी सारे खालून सोडलेले आहेत. हे बघा, हे अशा प्रकारे तुम्हाला दिसेल. हे बघा, हे एक एक वाढवलं त्यामुळे कळी थोडी वरच्या दिशेला गेलेली आपल्याला दिसेल. हे बघा, दोन दोन करत मी असे नॉट शेवटपर्यंत सोडले आणि शेवटाला फक्त 3 नॉट शिल्लक आहेत. हे बघा, बाकी सारे दोन दोन करतच मी सोडलेले आहे. हे बघा, आता हे किती इथपर्यंत 10 झाले आहेत. तर हे वरचे नॉट जे आहे ते पाहिजे 4 आणि 3, हे 7 चे नॉट आहे ते एक्स्ट्रा not आपण इथे एक एक ऍड केल्यामुळे घेतलेले आहे. म्हणजे 10 फासे आपण सुरुवातीला घेतले आहे, पण स्टिक मध्ये आता किती फासे आहेत माझ्या 17, तर 7 एक्स्ट्रा झालेला आहे. जर का तुम्ही 20 किंवा 30 सुरुवातीला घेत असाल तर ते जास्त होतील, 17 पेक्षाही जास्त होतील. तर हे बघा, आता आपण काय करतोय, कळीच्या दुसऱ्या साईडला विणत जातोय. म्हणजे आता आपल्याला काय करायचंय, हे बघा, सुरुवातीला 2 फासे घेतले मी आणि त्याला एक बनवलं. म्हणजे आता इथं काय होतंय, फासा आपण कमी करतोय. पहिले त्या साईडला काय केलं आपण, फासा वाढवला, ह्या साईडला काय करतोय, कमी. हे बघा, आता इथपर्यंत 3 होते ना सुरुवातीला, मी 2चे 1 बनवले, समोरचा एक फासा जशाला तसा विणला आणि तिथूनच मी धाग्याला पलटवलं. म्हणजे खालून आपण दोन दोन कसे नॉट सोडले होते तेच फासे दोन दोन करत आता आपण खालच्या दिशेनं जात आहे. म्हणजे आता हे बघा, आता मी कुठपर्यंत विणत येणार आहे, 2 फासे खाली. पण सुरुवातीला काय करायचं, 2 फासे घ्यायचे, त्यांना एक बनवायचं. हे बघा अशा प्रकारे. आणि मग समोरचे 2 फासे जशाला तसे मी विणत आहे. हे बघा, आता इथून धाग्याला पलटवलं होतं म्हणून इथूनच आपण परत पलटायचं, परत वरच्या दिशेला जशाला तसं विणत जायचंय. तर तिकडच्या साईडने एक फासा आपण वाढवला, इकडच्या साईडने तोच एक फासा कमी करतोय. तिकडच्या साईडने खालून आपण दोन दोन नॉट सोडत आलोय, इकडल्या साईडने तेच दोन दोन नॉट घेत आता आपण खालच्या दिशेने जायचंय. हे बघा, सुरुवातीला परत मी 2 नॉटचा एक बनवलंय आणि हे एक विणून घेतलं, 2 फासे अजून खालीपर्यंत, तर मग हे बघा अजून इथपर्यंत मी विणले. परत इथून आता इथूनच धाग्याला पलटायचंय आणि परत वरच्या दिशेला जशाला तसं विणून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आता आपण काय करणार आहोत, 2 फासे अजून खालपर्यंत विणणार आहोत. म्हणजे इथपर्यंत विणले, आता इथपर्यंत 2 फासे अजून खालपर्यंत विणायचंय. सुरुवातीला प्रत्येक वेळेला तसंच करायचंय, 2 फासे घ्यायचे आणि त्याला एक बनवायचंय. हे बघा अशा प्रकारे विणत विणत जायचंय आणि हे 2 फासे अजून तिथपर्यंत आलोय विणत, इथूनच धाग्याला पलटायचंय. जर का तुमचा धागा असा संपत असेल तर अशा प्रकारे तुम्ही धागा जॉईन करू शकता, तेही दाखवते. हे बघा, असं यामध्ये टाकायचा हा दुसरावाला आणि असं तुम्ही याला पिळून घ्यायचं आहे. हे आता अजिबात सुटणार नाही, तुम्ही कसंही paypusani यूज करा, वापरा, काहीच फरक याला पडत नाही. तर हे बघा, आता परत मी सारे फासे विणत वरच्या दिशेला जात आहे आणि आता आपण दोन फासे अजून खालपर्यंत विणत येणार आहोत. कुठपर्यंत विणत आलोय आपण, तर दोन फासे अजून खाली इथपर्यंत विणायचं आहे. सुरुवातीला परत दोन फासेचं एक फासा बनवायचा आहे, हे बघा, आणि उरलेले फासे आपण विणत जायचे खालच्या दिशेने. इथपर्यंत आपण विणलं होतं पहिले, आता दोन फासे अजून त्यात ऍड करायचे, हे बघा इथपर्यंत. इथूनच धाग्याला आपण पलटायचं आहे पाठीमागच्या साईडला. हे बघा, इथून परत वरती अशा प्रकारे आपण ही कळी विणायची आहे. हे बघा, परत वरपर्यंत, परत आता वरपासून खालपर्यंत इथपर्यंत विणले, आता इथपर्यंत विणून परत वर जायचं, परत खाली यायचं, इथून विणून वर जायचं. तर अशाच प्रकारे मी हे दोन लाईन सेम अशाच विणून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, आता शेवटची लाईन कशी विणायची, तर इथे दोन फास्यांचा एक फासा बिलकुल नाही बनवायचा आहे. तर इथे जशाला तसे फासे खालपर्यंत विणत जायचे आहे. त्याचं कारण असं की सुरुवातीला आपल्याकडे 10 फासे होते, आता स्टिकमध्ये 10च फासे उरलेले आहेत. तर शेवटच्या लाईनीला तुम्हाला बरोबर कळेल की तिथे 10च फासे उरलेले आहेत. तर त्या 10 फास्यांना आपल्याला कमी नाही करायचे, जशाला तसं विणत खालपर्यंत आपल्याला इथे यायचं आहे. तर हे बघा, सुरुवातीला आपण कुठपासून सुरू केलं तर 10 फास्यांपासून सुरू केलं. मग एका साईडनी काय केलंय आपण, एक एक फासा वाढवला सुरुवातीला आणि कळीला खालून दोन दोन करत वरच्या साईडनी विणत गेलो. मग वाढलेल्या फास्यांना कमी देखील करायचं होतं. मग तिकडच्या साईडनी काय केलं आपण, कळी उतरवताना दोन फासाला एक बनवलं, म्हणजे काय केलं आपण, तिथे फासा कमी केला. मग तेच फासे कमी कमी करत खालच्या दिशेने आलो आणि जसं खालून दोन दोन सोडले होते आपण फासे बिना विणल्याचे, तसेच ते दोन दोन फासे करत आपण खालपर्यंत विणत आलो. तर अशा प्रकारे ही कळी बनवून बिलकुल रेडी होत आहे. तर आता जर का तुम्हाला अशाच प्रकारे कळी सारखे कळी तुम्ही paypusani बनवू शकता. तर हे बघा, खालून जसे आपण दोन दोन फासे सोडले आहेत तसे आपण वरपासून पण दोन दोन फासे करत खाली घेतलं होतं, असे खाली घेतले होते आणि तिकडच्या साईडनी आपण फासे कमी केलेले होते. आता सुरुवातीला जसे 10 फासे आपल्याकडे होते तसेच 10 फासे आपल्या स्टिकमध्ये उरले आहे. त्या फास्यांना पूर्णतः विणत आपण वरपर्यंत जायचं आहे.
परत वरपासून खालपर्यंत विणून घ्यायचं आहे. म्हणजे वरपास पर्यंत विणायचं, इथून वरपर्यंत, आणि परत वरपासून खाली विणायचं. परत जशी सुरुवात ह्या कळीची केली होती तशीच सुरुवात करायची. आता कळीला कळी जोडून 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 तुम्ही एक सर्कल शेपचं पायपुसणं बनवू शकता. तर हे बघा साईडला दिलेलं आहे, सेम असंच आहे.